गणून आज चूल पेटवले, त्याला उठवले लवकर. एवढी लाकडं आणले. हा काय म्हणलंस? ताप झालाय? हा मग हा तर भेंडी काढायची आहे.
काय पण. ही सुंदर पोरगी.
हा बबल्या कुठं टाकलीस नाडे? नाडे कुठं टाकलीस? थंडी वाजायला लागली बघ तिला बी. वांगी काढा.
हा कुठे काढू?
वांगी आहेत की मिरच्या एवढ्या काढल्यात.
निब्बर झाले हे बघ एक एक
निब्बर झालेलं बियाला काढून
वांगी पाच सहा वांगी आहेत खरं, मोठी लोट झाले आहेत वांगी.
चारच काढ, तीनच काढा मोठी, बारीक नको.
हे बघ ही एक. इथे तर कसलं मोठं झालं.
बबल्या बास झाले, बास नको उगाच काढून कशाला, म्हणून एक दोनच मोठी काढायची.
अरे हे लय मोठं आहे की. आणि अरे हे मोठं काय उगाच हे होऊन जाते बरं.
काय मग भरीत करायचं ते चुलीला. झालं बाय ओढी घेऊन काय. वांगी, भेंडी,
हे बघ तिथे एक मोठं लट आहे.
मिरच्या नको बास आता.
ते बघ तिथे एक आहे.
तिथं पण आहे,
होय हे बघ हे तर कसलं मोठं आहे बघ.
राहू द्या,
चार आहेत चार. आणि हे बघ पाच.
उद्या काढायला. आता खारं वांग करणार आहे हिरव्या मिरचीचं. बबले हा बबनू,
आणि मिरच्या तर किती आला हिरव्या मॅडम
मिरच्या काढल्यात की आता.
लय की. आणि हे
2 किलो द्या.
गाडीत माल भरायचा वाटते.
होय, गाडीतली कॅरेट काढलास? काढ म्हणले की तुला, जा काढ जा.
आणि 2 किलो 3 किलो 2.5 किलो
अरे सगळेच नका कागद जाळा का काय ना,
फडका उडवून आहे.
उद्या बी ठेव, गोळा करून ठेव त्या बुट्टीत, जाणून घे गोळा करून.
कुठल्या झाडून घेतलं.
गाडीतला माल कॅरेट काढ.
आवर की बाबा, कॉलेजला बी तुला वेळच होते काय. 7:30 वाजले.